नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणत आहे, तुमच्या आयुष्यात नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. जेव्हा तुम्ही ऐहिक गोष्टी विसरून देवाचा धावा कराल तेव्हा परमेश्वर येईल आणि तुम्हाला आपल्या कुशीत घेईल. देवाचे दर्शन घ्यायचे असेल तर तुमचे भ्रम दूर करा. देव तुमच्या पासून वेगळा नाही, देव तुमच्यापासून दूर नाही. ज्या प्रभूने तुम्हाला येथे पाठवले आहे त्यांनी तुमच्यासाठी योग्य तीच योजना नियोजित केली आहे, कारण तोच तुमचा मायबाप आहे. तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, तुम्हाला आता हे ऐकण्यासाठी कंटाळा आला असेल, पण देव म्हणत आहे, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण माझ्याकडे दुर्लक्ष केलेस तर मी तुला मदत करू इच्छितो. तुझ्या जीवनात जे परिवर्तन आणायचे आहे ती करण्यासाठी तू स्वतः अडथळे निर्माण करशील. तुम्ही मला तुम्हाला अर्पण करा आणि तुमच्या योजना मला सांगा, मी त्याला नक्कीच यश देईन. लक्षात ठेवा, तुमचे यश तुम्ही नियोजित केल्याप्रमाणे जरी दिसले नसले तरी माझ्यावरती विश्वास ठेवल्यास तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त तुम्हाला मिळेल. तुम्ही विश्वास ठेवल्यास ते तुम्हाला सर्वात कठीण वाईट प्रसंगातून बाहेर काढू शकते. तुमच्यासोबत भूतकाळात काय घडले आहे किंवा सध्या तुमच्या जीवनात काय चालले आहे हे महत्त्वाचे नाही. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवून चालत असाल तर तुम्हाला आश्चर्यकारकपणे चांगले भविष्य मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही पापावर विजय मिळवून जगावे अशी त्याची इच्छा आहे, जेणेकरून तुम्ही त्याची वचने पूर्ण करू शकता. काही माणसे सुंदर दिसतात, काही कुरूप, काही ऋषी, काही तपस्वी, पण त्या सर्वांमध्ये एकच देव वास करतो. फळ वाढले की फूल आपोआप गळून पडते, त्याचप्रमाणे देवत्व वाढले की पुरुषत्व राहत नाही. देवाची अनंत नावे, अनंत रूपे, अनंत भाव आहेत. जो त्याला कोणत्याही नावाने, कोणत्याही रूपाने आणि कोणत्याही भावनेने हाक मारतो तो सर्वांची हाक ऐकू शकतो, तो सर्वांची इच्छा पूर्ण करू शकतो. एक हजार पुस्तके वाचा, एक हजार श्लोक पाठ करा, परंतु जर तुम्ही त्यात बुडून गेला नाही तर तुम्हाला ते सापडणार नाही. म्हणजेच तुम्ही कितीही पुस्तक वाचा, किती चांगले संदेश ऐका, किती भक्तिगीतं ऐका, पण जर का ते आचरणात आणले नाहीत, मनात रुजवले नाहीत, चरित्रात बदल झाला नाही तर त्या सर्वाचा काही उपयोग नाही. प्रथम भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करा. गुरुवर विश्वास ठेवून काही काम करा. जर तुमच्याकडे गुरु नसेल तर मनापासून देवाची प्रार्थना करा.
तुम्ही जिथे आहात तिथे देव तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे घेऊन जाईल. तुम्हाला हवी असलेली नोकरी येत आहे. तुम्हाला हवा असलेला आशीर्वाद येत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. हा महिना आनंदाने बहरलेला असेल. तुमच्या प्रार्थना स्वीकारल्या आहेत. श्री स्वामी समर्थ.